नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. 5 डिसेंबर 2025 रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी शाळा बंद आंदोलन आयोजित केले गेलेलं आहे. या अनुषंगानं कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या शाळा, या शाळामधील संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक या सगळ्यांनीच या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, शाळा बंद आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. खऱ्या अर्थानं टीईटीचा जो गंभीर झालेला प्रश्न आहे की सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे, या आदेशासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुनर्विचार याचिका दाखल करण्याची बाब असेल, दुसरीकडं त्या ठिकाणी 15 मार्च 2024चा संच मान्यता निकषाचा आदेश असेल, ज्या आदेशानुसार बऱ्याचशा शाळा जिल्ह्यातील शून्य शिक्षकी किंवा एक शिक्षकी होणार आहेत आणि जेणेकरून तिथल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे, त्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणार नाही. या अनुषंगानं त्या ठिकाणी वाड्या वस्तीवरच्या आमच्या शाळा बंद होतील आणि या शाळेमधील मुलं असतील किंवा खास करून आमच्या मुली असतील, या शिक्षणापासून वंचित राहतील. या सगळ्या बाबी, मग त्या ठिकाणी जुनी पेन्शन योजना असेल, शिक्षण सेवक हे पद रद्द करणं असेल, या सगळ्यासाठीच खऱ्या अर्थानं पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती जी आहे ती व्यवस्थितरित्या राबवली जावी. या सगळ्या बाबीसाठी खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही संघटितपणे एकत्र होऊन आपल्या मराठी माध्यमाच्या शाळा वाचवल्या पाहिजेत आणि ह्या वाचवण्यासाठी शाळा बंद आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनीच सहभागी व्हावं, एवढंच आव्हान या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.